शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण सोयाबीन पिकामध्ये एक नवीन प्रयोग केला होता, ज्याला आज जवळपास 3 दिवस पूर्ण झाले आहेत. तर नेमका हा प्रयोग कोणता आहे, आपण त्याला कशा पद्धतीने केला आणि त्याचे रिझल्ट कशा पद्धतीने आले आहेत, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा प्रयोग करण्यासाठी आपण ज्या ठिकाणी सोयाबीनचे अशा पद्धतीने 5-6 झाडं आहेत तर त्यापैकी काही झाड काढून घेतली. या ठिकाणी आपण सोयाबीनचे काही झाडं अशा पद्धतीने काढून घेऊया. हे 1, 2, 3, 4 आणि 5. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी 5 सोयाबीनचे झाडं काढलेली आहेत आणि याची आपण आता डायरेक्ट ट्रान्सप्लांटिंग या ठिकाणी करणार आहेत. तर इथं आपण पाहू शकता अशा पद्धतीने डायरेक्ट ट्रान्सप्लांटिंग त्याची करणार आहेत. आणि ओळख व्हावी यासाठी आपण या ठिकाणी एक काडी या ठिकाणी लावलेली आहे. त्याचबरोबर मागं आपण आंब्याचं झाडसुद्धा या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर दुसऱ्या झाडाची सुद्धा आपण या ठिकाणी ट्रान्सप्लांटिंग करू. त्यानंतर हे तिसरं झाड, त्यानंतर हे चौथं झाड. ट्रान्सप्लांटिंग केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने माती दाबून घ्यायची आहे. नंतर हे पाचवं झाड, याची मूळ जी आहे तर ती तुटलेली आहे, तर हे त्या ठिकाणी लागणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपण या 4 झाडाची या ठिकाणी ट्रान्सप्लांटिंग केलेली आहे आणि ओळख व्हावी यासाठी आपण या ठिकाणी काडीचा सुद्धा वापर केलेला आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी गोटेसुद्धा ठेवून देऊया, जेणेकरून 3 दिवसानंतर काय रिझल्ट येतात ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, 3 दिवसापूर्वी जो आपण या ठिकाणी प्रयोग केला होता तर आपण या ठिकाणी पाहू शकताय की हे जे काही 4 झाडं आहेत तर ते या ठिकाणी सक्सेसफुली लागलेली आहेत. माझ्या मागं आपण आंब्याचं झाडसुद्धा पाहू शकतायत आणि आपण जे काही मार्किंगसाठी या ठिकाणी काडी लावली होती तर ती काडीसुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतायत. म्हणजे सोयाबीन पिकामध्ये आपण जमिनीमध्ये चांगली ओल असताना ट्रान्सप्लांटिंग किंवा पुनर्लागवडही करू शकतो. फक्त जे झाड आपण त्या ठिकाणी काढणार आहेत त्याची मुळं तुटली नाही पाहिजेत याची आपल्याला त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. आता यामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी या सोयाबीनला पाणी दिले होते आणि बाजूला सुद्धा आपण हा प्रयोग केला ज्यामध्ये आपण पाणी दिलं नाही. आता या ठिकाणी आपण या 4 सोयाबीनच्या झाडांना पाहू शकताय, याला आपण ट्रान्सप्लांटिंग करता वेळेस पाणी दिलं नाही तर हे झाडसुद्धा या ठिकाणी लागलेले आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी आपलं सोयाबीन पीक पातळ झालेलं असेल त्या ठिकाणी आपण सोयाबीन पिकाची ट्रान्सप्लांटिंग करू शकतो, जेणेकरून आपल्या शेतामध्ये खाडे राहणार नाहीत आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल. तर आपल्याला हा प्रयोग कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा प्रयोग जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या प्रयोगाचा फायदा होईल. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल Agricoss Farmerला सबस्क्राईब करा. धन्यवाद.